संग्राम शिंदे निमगाव केतकी. 11,000 रुपयाची कुस्ती एकनाथ पानसरे मिळालेली कुस्ती पंच. एकनाथ पानसरे, माजी उपसरपंच, स्वामी चिंचोली ग्रामपंचायत यांच्यातर्फे 2000 रुपयाचं पारितोषिक या कुस्तीला आहे. 11,000 रुपयाची शेवटची कुस्ती. पैलवान गजानन नाणे, इंजिनियर मारुती शिंदे यांच्याकडून 2000 रुपयाचं पारितोषिक आहे. स्वामी चिंचोली गावचे माजी सरपंच चंद्रकांत आबावले यांच्याकडून या शेवटच्या कुस्तीसाठी 500 रुपयाचं पारितोषिक दिले जाणार आहे. स्वामी चिंचोली गावचे व्यावसायिक, आपल्या लहान वयातच उत्तुंग लढाई देणारे आकाश गुणवळे यांनी देखील या कुस्तीसाठी 500 रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं आहे. भूषण, कुस्ती चितपट द्या, चितपट चितपट कुस्ती द्या. भूषण.
चितपट होती कुस्ती आता. नाही होत.
आप्पा.
नाही होत चितपट.
जय मल्हार तालीम भिगवण, दत्ता गायकवाड यांचा पट्टा. पृथ्वीराज खडके विरुद्ध संग्राम शिंदे. चितपट कुस्तीसाठी बंधांना शेवटची कुस्ती भूषण, 11,000 रुपयाची कुस्ती. भूषण, कुस्ती लगेच बरोबर करायची नाही का? करू द्या कुस्ती बरोबर लगेच नाही, नाही तर पैसे तुम्हाला द्यावे लागतील.
माझा साऊंड होता एकदा पुण्यात, तुला हाक मारतोय, फोन लावला माहितीये ना?
हा, 2000 लोक लाईव्ह बघतात आणि ते 500 सरपंच येतो, सरपंच, उपसरपंच, पंचकृषी दोन तीन उपसरपंच, सरपंच येतो,
कोथरूडला शिवजयंतीला.
इकडे यायचं म्हणलं फोन करतो की लगेच येणार.
ग्रामपंचायत सदस्य.
मला आधीच सांगायचं मी इकडे तिकडे.
अरे माझ्यासमोर तू गेलता ना तुझी मंडळी, ती कोण बी गेलता.
या कुस्तीकडे बारीक लक्ष ग्रामपंचायत सदस्य परशुराम मोरे यांचं बारीक लक्ष उभं बघताय. पारितोषिक द्या. हा, तडजोड करून देऊ नका निम्मर. ग्रामपंचायत सदस्य अजिबात सोडायची नाही कुस्ती. या कुस्तीसाठी 15,000 रुपयाचा इनाम आहे. 11,000 रुपयाचं इनाम हा गावचा आहे आणि 4,000 रुपये हा इनाम बक्षीस आहे. पृथ्वीराज खडके विरुद्ध संग्राम शिंदे. 2000 लोक लाईव्ह बघताय युट्यूबला या कुस्ती.
ए पृथ्वी, घे आता, बास की आता कवर झाला.
खाली बसा, खाली बसा. आजीनाथ भिंडे,
जरा जरा धर त्याला.
माजी चेअरमन, विकास सोसायटी स्वामी चिंचोली. खाली बसा. बघू द्या लोकांना, कुस्ती प्रेमींना कुस्ती बघू द्या. खाली बसा.
ए सोडा.
प्रभू रामचंद्र की, सियावर प्रभू रामचंद्र की जय. श्रीराम बजरंग बली की, पवन सूत हनुमान की.
अरे
स्वामी चिंचोली गावच्या रामनवमी यात्रेसाठी उपस्थित राहिलेले सर्व कुस्तीप्रेमी शौकीन, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मान्यवर या सर्वांचं स्वामी चिंचोली ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, अभिनंदन. सर्व मल्लांचं अभिनंदन.
चला, शेवटची खुर्ची झाली, शेवटची खुर्ची झाली.
दोन पोलीस स्टेशनचे बलगुंडे साहेब, साहेब आणि कुंभार साहेब अतिशय छान असं सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
चला चला, झाली.
पुन्हा एकदा आपला.
शेवटची कुस्ती काय चितपट झाली नाही आणि दोघांना अर्धी अर्धी रक्कम देण्यात येणार आहे. दिली म्हणजे. असा झाला कुस्त्यांचा कार्यक्रम. कसा वाटला सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.